नमस्कार मंडळी, सर्व भारतीयांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि स्वातंत्र्याचे भान राखणारी एक जबाबदार नागरिक म्हणून कर्तव्याचे भान जपणारी अशी एक कविता आपणासाठी सादर करते आहे. कवितेचं शीर्षक आहे स्वातंत्र्य देशाचे. स्वातंत्र्य देशाचे. स्वातंत्र्य देशाचे राखू अबाधित, स्वातंत्र्य देशाचे राखू अबाधित, त्यास्तव सदैव राहू कार्यरत. देश आमुचा शान आमुची, झटतो त्याच्यासाठी अविरत. देश आमुचा शान आमुची, झटतो त्याच्यासाठी अविरत. जाती धर्मभेद संपवूनी होऊ सारे एक, जाती धर्मभेद संपवूनी होऊ सारे एक, सकलांचे सदा कल्याण विचार हाच रुजवून एक. सकलांचे सदा कल्याण विचार हाच रुजवून एक. शांती सहिष्णुता जपण्या, शांती सहिष्णुता जपण्या करू प्रयत्नांची शर्थ. संकटी प्राण अर्पुनी जीवनास देऊ अर्थ. संकटी प्राण अर्पुनी जीवनास देऊ अर्थ. वाकड्या नजरेने बघणाऱ्या, वाकड्या नजरेने बघणाऱ्या शत्रूस देऊ धडा जन्माचा. एकीचे बळ एकवटुनी करू उभा आदर्श राष्ट्रप्रेमाचा. एकीचे बळ एकवटुनी करू उभा आदर्श राष्ट्रप्रेमाचा. शहीदांचे बलिदान न जाईल व्यर्थ, शहीदांचे बलिदान न जाईल व्यर्थ. देश आमुचा आम्हा अभिमान, देश आमुचा आम्हा अभिमान, पोचवू कीर्ती जगात. आहोत लेकरे जपतो स्वाभिमान, आहोत लेकरे जपतो स्वाभिमान, जपतो स्वाभिमान.